मंडळी बघा, पाठीमागे पाहू शकता मिल्खा. मिल्खाला भेटून बरं वाटलं मंडळी. मंडळी बघा, समोर तुम्हाला महादेवाच्या नंदीने बघा गुलाल घेतलाय बघा. नेरेच्या अड्ड्यामध्ये पाहू शकताय तुम्ही. बघा मित्रांनो, कसं जवळ येतं बघा. भीती पण तेवढीच वाटते. पहिल्यांदाच मित्रांनो, मला तर वाटते मी हात लावले असेल या नंदीला. बरं वाटलं. हा बघा, खूप शांत स्वभावाचा नंदी आहे बघा, पाहू शकतात तुम्ही मित्रांनो. बघा, खूप बरं वाटलं याला भेटून. आपल्या चिंचोली मित्रांनो, हा आहे ना पनवेलवरचाच नंदी आहे. तुम्हाला आता आहे ना जवळून दाखवतो मी नंदी. वा रे, हा हो, वा वा. हा बघा, तुम्हाला मंडळी आहे ना चारही साईडून नंदी दाखवतो बघा. हा मिल्खा नाव आहे हा मंडळी याचा, मिल्खा बघा.